नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण सानपाडा या ठिकाणी आणि सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आनंद आहे, आनंद सगळेजण साजरा करतायत. तर कशा पद्धतीनं सर्वजण महाराष्ट्रामध्ये साजरा करतात हे सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तसंच सानपाडा या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक साजरा करतायत. गणेश साहेब, कसं वाटतंय तुम्हाला?
खरं सांगू का, आज खूप सुंदर वाटतंय. याचं कारण की आपली वर्दी खाकी होते. पहिली जी 40 वर्षाची जी वर्दी होती, पहिली खाकी वर्दी होती ना, आता जी खाकी वर्दी होणार आहे याचा खूप मोठा आनंद आहे. पहिल्या लोकांनी जे वेगळं काहीतरी केलं ते आपण करणार नाही, कारण आता जी भरती झालेली आहेत ते खूप सुज्ञ लोक आहेत. कोणत्याही आपल्या वर्दीचा कसलाही कुठेही फायदा घेणार नाहीत. आपले लोक सुज्ञ झालेत, जसं की आता हे सगळ्यांनी सांगितलं. आणि अजून एक बाब महत्त्वाची आहे की ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला, मग यामध्ये अश्विनीताई असतील, आपले डोके साहेब असतील, त्यांनी पत्रव्यवहार केला, नालिंदे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जो प्रयत्न केला आहे त्यामध्ये मग वरचं सगळ्यात मोठं राजकारण असेल, मग फडणवीस साहेब असतील, खाडे साहेब असतील, हे सगळ्यांनी जो प्रयत्न केला आहे तो खूप सुंदर आहे. अजून एक त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, वेळोवेळी आपल्याला सुरक्षा रक्षकांचं काय चाललं आहे आणि काय चाललं नाही हे जे आमचे यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा Vitekar साहेब आहे यांनी खास सगळ्यांपर्यंत ते यूट्यूबच्या माध्यमातून पोचवलं. मी खरं तर त्यांचं खूप आभार मानीन, कारण प्रत्येक तळागाळातल्या सुरक्षा रक्षकांना जागं करण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि सगळ्यांना त्यांनी तो मॅसेज पोचवला आहे, आता काय होणार आहे, इथून पुढं काय होणार आहे, इथून. आणि ते 12 तास ड्युटी करतात. मला हा प्रश्न पडतो, ते 12 तास ड्युटी करतात कधी आणि झोपतात कधी आणि परत ड्युटीवर जातात कधी? हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्याला एक ध्यास लागतो. त्याला जर ध्यास असेल तर ह्या गोष्टी नक्की होतात. आणि हे सर्व सुरक्षा रक्षकांचा कडून झालेला हा प्रयत्न आहे. मग त्यामध्ये सगळेच सुरक्षा रक्षक, वरिष्ठ सुरक्षा रक्षक असतील, यसो असतील, बऱ्याच सुरक्षा रक्षकांकडून झालेला हा प्रयत्न आहे. आणि असं मी एवढंच सांगेन की खरंच तो आनंद गगनात मावत नाही. आज जो खाकीवरतीचा आनंद, वर्दीचा जो आनंद आहे तो खूप सुंदर आहे. धन्यवाद.
आपण साहेब जो 8 तारखेला प्रोग्राम घेणार आहोत त्याच्यामध्ये आनंदोत्सव साजरा कसा करणार आहोत?
हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. जो आम्ही 8 तारखेला जो प्रोग्राम करणार आहे तो 8 डिसेंबरला, जो मागच्याही वेळेस केलता त्याच्याही मागच्या वेळेस केलता.
8 डिसेंबर.
आम्हाला हा वरचे हे तिसरं आहे वर्ष.
वर्ष तिसरं.
मागच्या वर्षी चांगला रिस्पॉन्स भेटला होता, त्याच्या मागच्या वर्षी पण चांगला रिस्पॉन्स भेटला होता. आणि ह्या वर्षी माझं असं मत आहे की सर्वांनी अगदी तळागाळातल्या सुरक्षा रक्षकांनी हा प्रोग्राम असतो रविवारचा, त्यामुळं एक सुरक्षा रक्षक राहू शकतो, पण ज्या पॉईंटला 12, 15, 20 सुरक्षा रक्षक असतील, कमीत कमी 17-18 सुरक्षा रक्षकांनी सहकुटुंब सहपरिवार येण्याची कृपा करावी. कारण का यामध्ये आम्ही खूप मोठे मोठे प्रयत्न करत आहोत की आपले सुरक्षा रक्षक एकत्र कसे येतील. जसं की गणपती हे सर्वांचे होते, पण ते गणपती सर्वांचे कुणामुळे झाले? ते लोकमान्य टिळकांमुळे झाले. लोकमान्य टिळकांनी जर जवळ बोलवलं नसतं तर तो लढा झाला नसता, देश स्वतंत्र झाला नसता. म्हणून हा प्रयत्न आमचा असा आहे की प्रत्येक सुरक्षा रक्षकांना एकत्र करणं आणि ही जी म्हणजे करण्याची इच्छा, सगळ्यात मोठी इच्छा हे आमचे Vitekar साहेबांनी हे केलेलं आहे. कारण त्यांनी हे युवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. मी आज हेच म्हणन, त्याचा वेलू नक्कीच गगनावरती चाललेला आहे. म्हणून सगळ्या सुरक्षा रक्षकांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. यामागे आम्ही जी संस्था ओपन केलेली आहे, संस्था खोललेली आहे, त्या संस्थेला सगळ्यांनी हातभार लावावा हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही काय कुणाला जास्त मागत नाही. आम्हाला तुम्ही 10 दिले तरी योग्य, तुम्ही लाख दिले तरी योग्य. आम्ही तुमच्याकडे येणार आहोत, प्रत्येक पॉईंटला येणार आहोत, प्रत्येक पॉईंटला हात पसरणार.
हो,
मग आमच्यासाठीच तो हात पसरणार नाही आहे, आमच्या सगळ्यांसाठी ते आहे. मग त्याच्यामध्ये कोणी चोरी पकडली असेल, कोणी खूप मोठं काम केलंय, कोणी कुठे रेल्वेखाली जाणारी व्यक्ती वाचवली आहे, जीवितांचं रक्षण केलंय, कोणी कुठं जाळपोळ होताना अग्नी विझवलाय, ह्यामध्ये आम्ही यांचा सगळ्यांचा सन्मान करणार आहोत.
काम केलं असं, जीवितांचं रक्षण केलं. हो,
आणि मागच्याही वेळेस ऑल महाराष्ट्रातून सगळे सुरक्षा रक्षक आले होते. ह्या वेळेस 50% नाही तर माझं मत आहे 70% लोकांनी तरी ऑल महाराष्ट्रातून यावा. आणि मुंबईमध्ये जवळजवळ मुंबईमध्ये खूप सुरक्षा रक्षक आहे, त्यांनी सगळ्यांनी यावा ही आमची सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. 8 तारखेचा कार्यक्रम एकदम जोमात होणार आहे. मग तो सांस्कृतिक असेल, बऱ्याच जणांचे सत्कार असतील, अनेक वेगळं काही आम्हाला त्यामध्ये सांगायचे, वेगळं काही इच्छुकांना प्रयत्न करायचा की बाबा तुम्ही ड्युटी कशी केली पाहिजे. आपले डोके साहेब, आदरणीय डोके साहेब असतील, नालिंदे साहेब असतील, भोसले साहेब असतील, अजिंक्य भोसले साहेब असतील, हे सगळेजण तिथे येणार आहेत आणि आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद, सारखे साहेब, कसं काय वाटतंय?
धन्यवाद.
आनंदी आनंद कडे का?
हा, चला नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम येऊ घातलेल्या दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
वास्तविक आज हिंदू धर्माचा शुभ दिवस, घटस्थापनेचा दिवस आणि 40 वर्षानंतर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळात आज आपण सर्वांनी सर्वांच्या मेहनतीनं आज घटस्थापना केली. तुम्ही म्हणाल आता ही कसली घटस्थापना, तर गेले 40 वर्षे जो लढा होता आपल्या वर्दी चेंजच्या बाबतचा, तो आज लढा आपण सर्वांनी मिळून जिंकलेला आहे आणि तो कलर चेंज करून आपल्याला खाकी कलर मिळालेला आहे, त्याची ही घटस्थापना आहे. आणि सर्वांना ह्या दसऱ्याच्या शुभेच्छा, येऊ घातलेल्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि जसंच आता मगाशी घाडीसाहेब बोलले, मी तर हे अपील करेन की प्रत्येक आस्थापनेतील अधिकाऱ्याने
अधिकारी, हां,
आपापल्या सुरक्षा रक्षकावरती, आपापल्या स्टाफवरती लक्ष ठेवलं पाहिजे. मी म्हणत नाही की त्यांना कडक शासन करा, पण तुम्ही त्यांना समज देऊ शकता की असं नाही असं, नाईटलासुद्धा तो युनिफॉर्म स्वच्छ पाहिजे, नाईटलासुद्धा परिधान केलेला पाहिजे, हे तिथल्या अधिकाऱ्याने सांगितलं पाहिजे. तर सर्वप्रथम मी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सर्व तमाम महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्या वतीने त्यांचं मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे लाडके कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांचंही मी आभार मानतो आणि महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांच्या वतीनं त्यांना एक धन्यवाद देतो. त्यानंतर आमच्या मॅडम आहेत, कामगार सचिव आहेत, त्यांचंही मी इथं आभार मानतो. वास्तविक हा प्रलंबित जो विषय होता आपल्या सगळ्यांच्यामुळे हा मार्गी लागला. आपण रस्त्यावरची लढाई केली, मोर्चे काढले, उपोषण केले आणि ह्याची कुठेतरी दखल सरकारनं घेतली आणि ही दखल घेतल्यामुळेच की सरकारनं आज हे पाऊल उचललं आणि आपल्याला कलर चेंज करून दिला. पण ह्याच्या पाठीमागचा जो अदृश्य हात जो असतो तो अदृश्य हात म्हणजेच आपल्या मंडळाचे अध्यक्ष साहेब आणि सन्माननीय सेक्रेटरी गौरव नालिंदे साहेब ह्या दोघांनी मिळून आपली जे जे काय म्हणणं, जेव्हा जेव्हा आम्ही सुरक्षा रक्षकांनी त्यांच्याजवळ हे म्हणणं मांडलं तेव्हा तेव्हा त्यांनी ते उचलून धरून मंत्रालयापर्यंत ती फाईल पोचवली की आमच्या सुरक्षा रक्षकांचं असं असं म्हणणं आहे किंवा सुरक्षा प्रतिनिधींचं, कामगार प्रतिनिधींचं असं असं म्हणणं आहे, ते सुद्धा त्यांनी वेळोवेळी पोचवलं आणि तो सुद्धा अदृश्य हात आम्हाला खूप मोठा मोलाचा झाला. त्यांचंही खूप खूप मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. पुढील येत्या काळात जे जे काही सुरक्षा रक्षकांना काही हवं नको असेल ते सुद्धा अध्यक्ष साहेब आणि सेक्रेटरी साहेब यांनी खरोखर जे आज काम केलं असंच इथून पुढे पण करावं आणि आम्हाला सहकार्य द्यावं हीच विनंती. धन्यवाद. आपल्या सगळ्यांचा आभार. धन्यवाद.
मी सुनील घाडी, सुरक्षा रक्षक अधिकारी, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कोटक इथे आस्थापनामध्ये काम करत आहे. तरीसुद्धा हा जो आज खाकी वर्दीचा जो आपल्याला रंग बदली झालेला आहे, आज अनेक लोकांनी बघितलं असेल की खाकीमुळे किंवा ब्लू ड्रेसमुळे अनेक प्रश्न निर्माण होत होते. आता तो आपल्याला खाकी वर्दी या स्वरूपामध्ये लागू झालेला आहे. त्याचा सर्वांनी सदुपयोग करून घ्यायचा आहे, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. त्याचा कुठेही दुरुपयोग होता कामा नये आणि प्रत्येक युनिटमध्ये एक चांगला सकारात्मक असा सर्वांनी दृष्टिकोन ठेवला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सर्वांनी एकमेकाला सहकार्य करून काम करावं ही सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बोला.
जैन सुरक्षा रक्षक.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सागर शंकर पाटील आहे. माझं बोलण्याचं एक आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी आपापल्या परीने खूप मेहनत घेतली.
हो
ते सोनवणे मॅडम असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा आपले सगळ्यांचे लाडके खाडेसाहेब, सगळ्यांना सगळ्यांना अधिक शुभेच्छा.
हो,
त्यामध्ये सगळे आमदार म्हणजे प्रत्येक तालुकावाईज जे आमदार असतील त्यांनीही खूप आपल्याला सहकार्य केले.
आमदार होते, हो, त्यांनी सुद्धा.
एवं आपल्या शिराळा व वाळवा तालुक्याचे मानसिंगराव नाईक ह्यांनीही खूप मोलाचं सहकार्य केलं.
हो हो, सहकार्य केलं.
कारण ह्याच्यामुळे पुढं खूप गोष्टी आणि ह्या खाकी वर्दीसाठी मोलाचं जरी म्हणलं तरी त्यांचा हात आहे. त्यानुसार आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना एकच सांगण्याचे आहे की जे आपले खाकी वर्दी भेटलेले, हे फक्त भेटलेली खाकी वर्दी ही कायमस्वरूपी टिकली पाहिजे. कुणी आपल्या खाकी वर्दीवर बोट हे दाखवलं नाही पाहिजे, कारण खाकी वर्दी ही आपले खूप वर्षापासूनचा लढा आहे, हा आपण जिंकलेला आहे, हा कायमस्वरूपी आपण हा असंच ठेवावा. फक्त बाकी काही नाही, सर्वांनी सुरक्षा रक्षकांनी चांगली ड्युटी करावी, त्या वर्दीचा मान आणि सन्मान हा ठेवलाच पाहिजे. हे सुरक्षा रक्षक मी त्यानुसार हे करतो. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील, पाहिल्यासुद्धा असतील. आपल्याला सर्वांनी काय काय सूचना केलेत त्या सूचनेचं पालन सर्वांनी करायचं आहे आणि आनंद उत्सव सगळीकडे साजरा करायचा आहे. येत्या काळामध्ये आपण जो 8 डिसेंबर या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतोय, त्या ठिकाणी आनंद उत्सव आपला हा युनिफॉर्म घालूनच आपण करणार आहोत.
अगदी
काळजीच करू नका, युनिफॉर्म असणार त्या पण युनिफॉर्म घालूनच सुरक्षा रक्षकांचा सत्कार हा होणार त्या ठिकाणी, हे
नाथखळा, नाथखळा,
नक्कीच नक्कीच युनिफॉर्म घालूनच होणार ते.
आपला विश्वास आहे. आणि आपल्या मुखातून एक वेळ शब्द गेला की गेला, परंतु मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी अशा चाललेल्या असतात. सर्व काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. किमान वेतनाचा सुद्धा आपल्यापर्यंत माहिती येईल तशी माहिती आपल्याला पोहोचवलीच जाईल.
पाहिजे ना, जरुरी आहे ना.
सगळ्या काही गोष्टी आपल्याला समजतात बरं का मित्रांनो, ते समजवण्याचा प्रयत्न माझ्या परीने मी करत असतो, तसाच आपले सगळे सहकारीसुद्धा करत असतात. सर्व सहकाऱ्यांचं, आपल्या वरिष्ठांचं आपण आदर सत्कार केला पाहिजे आणि सर्वांचेच आभार मानले पाहिजेत. आज आमचे पुण्याचे सहकारी अश्विनीताई आल्हाड साहेब हे काय इकडे येऊ नाही शकले, काही हरकत नाही, ते पुण्यामध्ये त्या ठिकाणी हे करतील, तिथेच पुण्यामध्ये आनंद उत्सव साजरा करतील.
मुरबाडचे, मुरबाडचे. आनंदोत्सव साजरा.
मुरबाडाचे आमचे सुरक्षा रक्षक येऊ पाहतात पण अजूनपर्यंत पोहोचले नाहीत, ते सुद्धा थोड्या वेळामध्ये येतील इकडे, ते सुद्धा आनंद उत्सव सगळेजण साजरा करतायत आणि महाराष्ट्रातला मोठा आनंद उत्सव 8 डिसेंबरला आपण साजरा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.